आजच्या एक नोव्हेंबर या माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित या भव्य अशा सामान्य ज्ञान स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावाचेच नव्हे तर परिसराचे सुप्रसिद्ध असे स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शक आदरणीय चिंचोले सर, या युनिक अकॅडमीचे देशमुख साहेब, पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेले उमेश महाजन, गजानन पाट गजू पाटील, ठाकूर सर, आपले आमचे मित्र आदरणीय अबुले शेठ, डॉक्टर साहेब, राजू, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व पत्रकार बांधव आणि या स्पर् सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, मला तर काही माताही दिसल्या, सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो की माझा वाढदिवस हा फक्त एक दिवस नसतो, तर चार दिवस आधी चालू होतो आणि चार दिवस पुन्हा पुढे चालतो. त्याच्याशिवाय सगळ्यांची भेटीगाठीच होऊ शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आठ दिवस चालणारा हा माझा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक विविध समाज उपयोगी कार्यक्रम आपले समाजसेवक, कार्यकर्ते, हितचिंतक त्या ठिकाणी ठेवत असतात. परंतु या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सगळ्यात उजवा कार्यक्रम, सगळ्यात चांगला कार्यक्रम कुठला वाटला असेल तर तो आजच्या या स्पर्धा परीक्षेचा सामान्य विज्ञान प्रदर्शनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी मला खरोखर आवडलेला आहे. बांधवांनो, ही काळाची गरज आहे. आज जर का आपण पाहिलं तर चिंचोले सरांनी सांगितलं की काही विद्यार्थी त्यांच्याकडे होते आणि जवळपास साठ टक्के निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. मी अनेकदा विचार करतो की इथे पाचोऱ्याला मी आता मला वाटतं दहा वर्षे मला आमदार झाले, आता पंधरावी टर्म, पंधरावं वर्ष म्हणजे तिसरी टर्म, अकरावं वर्ष चालू झालं. आणि या अकरा वर्षामध्ये जर मी तहसीलदारला विचारलं की तुम्ही कुठले आहेत तर ते सांगतात नगर जिल्ह्याचा आहे. पी आयला विचारलं ते सांगतात नगर जिल्ह्याचा आहे. डीवायएसपी प्रांत याच्यातले जवळपास सत्तर ऐंशी टक्के अधिकारी जर का कुठले असतील तर ते नगर जिल्ह्यातले असतात. आणि मग मी सहज विचार करत होतो की असे हे सगळे नगरचेच का येतात, तर याच्या मागचं कारण आहे की त्या भागामध्ये सातत्याने पडणारा दुष्काळ आणि त्या दुष्काळामुळे शेती नापिकी झालेली, उत्पन्न नाही. आणि मग आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर स्वतःचं उत्पन्न हे वाढवण्याकरता किंवा शेतीवर अवलंबून न राहता आपण कुठेतरी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून तिथला विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पहिल्या दिवसापासून ठरवतात की मी कुठल्या तरी क्लास वन ऑफिसर या महाराष्ट्रामध्ये होईल, अशा पद्धतीची खुणगाठ तो विद्यार्थी त्या दिवशी ठरवतो आणि त्याला यश प्राप्त होतं. का बरं? तर गरज आहे, त्याच्या समोर ती गरज असते. बांधवांनो, माझ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांना मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला हेच सांगायचं आहे की आपले आई वडील, मग ते कदाचित काहींचे व्यावसायिक असतील, काहींचे नोकरीला असतील, पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे आई वडील हे शेती करतायत, शेतीवर अवलंबून आहेत. आणि आज जर का तुम्ही या सगळ्या शेतीचं चित्र डोळ्यासमोर आणलं तर मला वाटतं त्या नगर जिल्ह्यातल्या काही भागातल्या लोकांपेक्षा आता वेगळं आपलं आयुष्य किंवा आपल्या शेतकरी बांधवांचं नाहीये. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करायची आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला माझ्या पायावर उभं राहता येईल का, मी पुढे चालून आई वडिलांचा जे स्वप्न त्यांनी माझ्याकरता पाहिलंय त्यांचा सहारा मला बनता येईल का, हा एक प्रामाणिक प्रयत्न जर का आपण या ठिकाणी केला तर मला वाटतं यश येणं हे खूप काही अवघड आहे असं मला वाटत नाही. फक्त त्यांनी त्या पद्धतीची खुणगाठ उराशी बाळगली पाहिजे आणि ती खुणगाठ बांधून जर का तो कामाला लागला तर तुम्हाला शंभर टक्के यश येईल, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. बांधवांनो, आज आपण जर का पाहिलं तर मी गावामध्ये सर आपण जवळपास साडेतीन करोड रुपयाची एक सुसज्ज अशी लायब्ररी गेल्या दोन चार वर्षापासून आपण ओपन केलेली आहे. लाखो रुपयाची पुस्तकं आपण त्या ठिकाणी आणलेली आहेत, पण विद्यार्थ्यांची संख्या जर का पाहिली तर मला वाटतं मन नाराज करणारी संख्या मला वाटतं विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी आहे. मग आम्हाला असं का वाटत नाही की आपली इतकी सुसज्ज अशी लायब्ररी आहे, तिथं लाखो रुपयाची पुस्तकं आहे, चिंचोले सर किंवा आपली युनिक अकॅडमीच्या सगळ्या मार्गदर्शकांचा सपोर्ट आपल्याला आहे, मग आम्ही काय ह्या गोष्टीचा लाभ घेत नाही का? आम्ही पुन्हा नाशिक मुंबई सारख्या शहरांमध्ये जाऊन आणखी बापाला आपण अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला म्हणजे तुझं आहे तुझं पाशी पण जागा भुललाशी. आम्ही आम्ही हे सगळं सोडून कुठेतरी नाशिक पुन्हा मुंबई याच्यासारखे शहरांमध्ये जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. परंतु बांधवांनो, इथं बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जरी चंग बांधला की मी उद्यापासून किमान दोन चार तास मी आपल्या पाचोऱ्याच्या लायब्ररीला त्या ठिकाणी जाऊन निवांतपणे अभ्यास करेल, जर ही खुणगाठ बांधली ना तर मला नाही वाटत की आपण यश तुमच्यापासून लांब आहे, यश तुमच्या जवळच आहे.
पण आम्हालाच कळत नाही की आम्ही काय करायचं आहे. आम्ही सगळे दिशाहीन झालेलो आहोत. ही दिशा योग्य रीतीने आणण्याच्यासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींचा लाभ घेतला पाहिजे. ही एक गावातली एक लायब्ररी होती, इथलीच आपली बाहेरची कॉलनी. अनेक विद्यार्थी ग्रामीण भागाचे तिथे यायचे. त्यांनी मला सांगितलं की आम्हाला इथं वॉटर कूलर पाहिजे, मी वॉटर कूलर दिलं. तिथं खुर्च्या पाहिजे, टेबल पाहिजे, मी टेबल खुर्च्या दिल्या. तिथं सीसीटीव्ही पाहिजे, सीसीटीव्ही दिली. इथली स्वच्छता पाहिजे, स्वच्छता केली. पण पाहिजे तेवढी संख्या मला वाटतं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची त्या ठिकाणी नसते. म्हणून मी आज जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण आता सगळ्यांना खुर्चीवर बसायचा सवय झालेली आहे आणि तुम्ही पद्मासनामध्ये बसलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तासाभरापेक्षा जास्त वेळ बसू शकाल असे मला अजिबात वाटत नाही. याचं कारण असं आहे की मला कधी कधी पूजेला बसतो त्यावेळेस फक्त ब्राह्मण बाबाच असा आहे की तो मांडी वाळून चार चार तास बसू शकतो. आपल्याला असं वाटतं बाबा कधी आरती चालू करील आणि मला उभं करील, पण बाबा आरतीला सुद्धा उठत नाही, आरती सुद्धा मांडी वाळूनच म्हणतो आणि आपण उठून आणि आपण ते आरती करतो तेव्हा ते पाय मोकळे होतात. त्याच्यामुळे तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु खरोखर आज सामान्य विज्ञानाची किंवा स्पर्धा परीक्षा या ठिकाणी आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण याच्यामध्ये खरं म्हणजे सात आठशे विद्यार्थ्यांची नोंद आजच्या या स्पर्धा परीक्षेसाठी होती, परंतु रात्री पाऊस झाला, आता सकाळपासूनही पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी कदाचित येऊ शकले नाही, पण तरी सुद्धा तीनशे साडेतीनशे विद्यार्थ्यांची आज या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण सहभाग नोंदवलेला आहे. तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, कारण शेवटी आपल्या ज्ञानाला कुठेतरी उजाळा देण्याचं काम या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. तुमचं अभिनंदन कौतुक करत असताना याचं बक्षीस वितरण आपण येत्या नऊ तारखेला म्हणजे रविवारी या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि आज आता जे काही आव्हान मला वाटतं ठाकूर सरांनी केलं की यांचं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाला चाळीस टक्के सूट त्यांनी दिलेली आहे, ते पुस्तक घेण्याचं आव्हान आपल्याला केलेलं आहे. मी आपल्याला या निमित्तानं सांगेन की जे सगळे चाळीस टक्के जे सूट तुम्ही दिलेली आहे, मला दहा टक्के अजून वाढवून द्या, पन्नास टक्के सूट द्या आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्यातर्फे प्रत्येक विद्यार्थ्याला तुमचं पुस्तक गिफ्ट द्या. तुमचा सगळा जो काही खर्च आहे पन्नास टक्के किमतीचा तो सगळा माझ्याकडून घ्या. या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते पुस्तक या ठिकाणी द्या अशी आग्रहाची विनंती करतो. आपल्याला काही चाळीस टक्के साठ टक्के करण्याची गरज नाही, शंभर टक्के किशोरआप्पा पेड करेल.
पण पण ते जे पुस्तक आहे ते काही काहींना अशी असं वाटतं की रात्री उशाला ठेवलं की ते ऑटोमॅटिक डोक्यात जातं. कारण आमचं असतं, आम्ही त्या बूथ प्रमुखांना सांगतो की तुम्ही आपली बूथची यादी चांगली करा, तयार करा, सगळे मेलेले जिवंत मतदार कोण कोण कुठे कुठे काय काय गेले, पण ते सरळ ते उशीखाली ठेवतात. त्यांना असं वाटतं की सगळे मतदार एकदम ओके आहे. तसं तुम्ही करू नका. त्या पुस्तकाचा पार पाटा पडला पाहिजे. अनेक लोक असतात की घटनेचं सगळं सांगतात आपल्या भाषणांमधून, अर्थात ते खरं का खोटं ते त्यांनाच माहीत राहतं, कारण आपलीच घटना पाठ नसते. त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलं ते खरंच मानावं लागतं. पण हरकत नाही, या पुस्तक जे काही दिलेलं आहे हे तुमच्यासाठी आहे. बांधवांनो, जीवनात सगळं चोरी होऊ शकतं, पण एकमेव बुद्धी अशी आहे की ती बुद्धी आपल्यापासून कोणीही चोरू शकत नाही. आणि त्या बुद्धीला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम आजच्या या स्पर् सामान्य ज्ञान स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी संधी आपल्याला मिळालेली आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला सगळ्यांना भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. मी आता आलो त्या दरवाजाजवळ एक ताई बसलेली आहे. ती ताई पेपर चाळते, भरते आणि तिचा मुलगा मोबाईल खेळतोय. म्हणजे ही ताई माझ्या समोर आहे. यांना नोकरी करायची नाही, आता कुठेही जायचं नाही, सासरकडे आलेले आहेत, घरातलं काम चाललेलं आहे, पण ह्या अशा पद्धतीचा छंद हा मला वाटतं जीवनामध्ये असला पाहिजे की हे अभ्यास हा विषय हा आपल्याला फक्त काहीतरी करायचं आहे म्हणून तो जोपासला पाहिजे असं नाही, तर हा छंद मला वाटतं जीवनभर असला पाहिजे. आयुष्यात कधी कोणताच विषय थांबत नाही, कुठलाच विषय संपत नाही. हे कायमस्वरूपी आयुष्यभर आपण हे आचरण केलं पाहिजे. याचं उत्तम उदाहरण माझ्या समोर बसलेली ताई आणि त्या मागच्या कोपऱ्याला बसलेली ताई हे आपल्या जीवनामध्ये प्रकाश पाडण्याचे हे दोन उदाहरण या स्पर्धा परीक्षेमध्ये आम्हाला पाहायला मिळाले. यांचं जरी आपण सगळ्यांनी आचरण केलं तर आयुष्य आपलं सुखद जाईल अशी एक रास्त अपेक्षा या निमित्ताने मी करतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.